श्रीराम. आता आपण 135वा श्लोक बघूया. धरी रे मना संगती सज्जनाची, जेणे वृत्ती हे पालटे दुर्जनाची. बळे भाव सद्बुद्धी सन्मार्ग लागे, महाक्रूर तो काळ विक्राळ भंगे. श्रीराम. इथे समर्थ साधकाच्या मनाला संतांची संगती धरायला सांगतात. कस्तुरीच्या संगतीने मातीलाही सुगंध येतो, तसे सज्जनांच्या संगतीने माणसांचे होते. त्यांच्या संगतीने त्यांची स्पंदने, त्यांचे अणू, त्यांचे विचार आत्मसात करावे. त्यांच्या सहवासात सद्भाव, सद्बुद्धी आणि सन्मार्ग यांचा लाभ होतो. दुःख शिल्लक उरत नाही. तुकाराम महाराजांनी संतांच्या संगतीला स्वर्गाची उपमा दिली आहे. माणसाच्या अंगी निर्भयता येते. संतांच्या सहवासात श्रेयस प्रेयस, खरे खोटे, योग्य अयोग्य, चांगले वाईट, सार असार यांचा अचूक निवाडा होतो. यालाच समर्थ वृत्तीपालट म्हणतात. संतांजवळ मन मोकळे करा. तुमच्या संसारातील गोष्टी त्यांच्या कानावर घाला. ते तुम्हाला योग्य सल्लाच देतील. स्वर्गात सर्वात मोठे भय ते मृत्यूचे असते. हेही भय दूर होते. काळ क्रूर वाटत नाही. मृत्यू हा जीवनाचा अटळ भाग आहे हे ध्यानात येते. सत्संगतीत शेवटचा दिवस गोड व्हावा असे समर्थ सांगतात. जय जय रघुवीर समर्थ.